पुढे पुढच्या बातमीकडे. राज्य मंत्रिमंडळाची आज बैठक होणार आहे आणि बैठकीमध्ये महत्त्वाचे निर्णय होण्याची शक्यता आहे. ज्या बैठकीला आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री देखील उपस्थित राहणार आहेत आणि मंत्रिमंडळातील मंत्री देखील आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे आजच्या बैठकीमध्ये महत्त्वाचे निर्णय काय होतील याकडे देखील सर्वांचं लक्ष आहे. चेतन किर्दत आपले प्रतिनिधी सोबत आहेतच, या सगळ्याबाबतचे सविस्तर तपशील आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. बैठकीमध्ये महत्त्वाचे निर्णय होण्याची शक्यता आहे. आज मंत्रिमंडळाची बैठक आहे, ज्याला मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde, Ajit Pawar आणि सरकारमधील मंत्री हे देखील उपस्थित राहतील. त्यामुळे शेतकऱ्यांना आणि राज्यातील जनतेला आज कोणते निर्णय जे त्यांच्या महत्त्वाच्या फायद्याचे असतील याचं लक्ष आज सर्वांचं लागलेलं आहे. बैठकीकडे महत्त्वाचे निर्णय शेतकऱ्यांसाठी आणि इतर जे काही राज्यामध्ये मुद्दे आहेत त्याकडे देखील सरकार कशा पद्धतीनं पाहतोय हे देखील पाहावं लागणार आहे. त्यामुळे अर्थातच आजच्या बैठकीकडे लक्ष लागलेलं आहे. आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक आहे आणि बैठकीमध्ये महत्त्वाचे निर्णय होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि सरकारमधील सर्वच मंत्री या बैठकीला उपस्थित राहतील. राज्य मंत्रिमंडळाची बैठक आहे आणि बैठकीमध्ये महत्त्वाचे निर्णय होण्याची शक्यता आहे. शेतकरी असू दे किंवा मग इतर मुद्दे आहेत, त्या मुद्द्यांवरती सरकार काय नेमके निर्णय घेणार आहे हे देखील पाहावं लागणार आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर तपशील आपण जाणून घेऊया. चेतन किर्दत आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. चेतन, आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे, काय नेमके निर्णय होण्याची शक्यता आहे?
तेजस, आज मंत्रालयातल्या 7व्या मजल्यावर खरं तर राज्य मंत्रिमंडळाची बैठक जी आहे ती पार पडणार आहे. दुपारी 12 वाजता या बैठकीला जे आहे ते सुरुवात होणार आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis असतील, उपमुख्यमंत्री Ajit Pawar असतील किंवा उपमुख्यमंत्री Eknath Shinde असतील, हे तिन्ही नेते जे आहेत ते या बैठकीला उपस्थित राहणार आहेत आणि त्यासोबत इतर मंत्री जे आहेत विविध विभागाचे ते देखील या बैठकीमध्ये उपस्थित राहणार असल्याची माहिती जी आहे ती सध्या समोर येते आहे. आणि आपण पाहायचं झालं तर दर मंगळवारी अशा पद्धतीची मंत्रिमंडळाची बैठक जी आहे ती बोलवण्यात येते आणि विविध विषयांवर खरं तर या बैठकीमध्ये निर्णय होतात. या आजच्या बैठकीत देखील एक काही महत्त्वाचे निर्णय जे आहेत ते होण्याची शक्यता जी आहे ती सध्या वर्तवली जाते आहे. मात्र आजच्या या बैठकीमध्ये नेमके कोणते मुद्दे घेतले जातात आणि नेमके कोणते निर्णय जे आहेत ते होतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र या संदर्भातले अधिकृत तपशील जो आहे तो अद्याप मिळालेला नाहीये. नेमके कोणते निर्णय, कोणते विषयाचे कोणते निर्णय या बैठकीमध्ये घेतले जातील याबाबतची माहिती मिळाली नाहीये. अगदी काही तासातच ही मंत्रिमंडळाची बैठक जी आहे ती सुरू होणार आहे आणि यानंतरच खरं तर नेमके कोणते विषय घेतले जातात आणि कोणत्या उपक्रमांना कोण निधी दिला जातो हे देखील पाहणं आता तितकंच महत्त्वाचं आहे. तेजस.
अगदी धन्यवाद चेतन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले तपशील वेळोवेळी जाणून घ्या.